ओशिवरा आगार आगारातील मोड काय मोल मोडमाल मोडमाल विभाग म्हणजे स्क्रॅप यार्ड यांचे सहकारी, ते सब विभाग प्रमुख आणि सहकारी आमचे प्रकाश कदम यांना निवृत्तीच्या संबंधित भेटायला आलेले आहेत. हे सगळे आपले स्क्रॅप यार्डचे लोक आहेत. आपण आलात, आम्ही आपले आभार मानतो. धन्यवाद.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा रिटायरमेंटचा ब्लॉग आहे आणि हा रिटायरमेंटचा ब्लॉग हा माझ्या स्वतः भावाचा आहे आणि डी एन नगर ते गोरेगाव ओशिवरा डेपोला जायचं आहे. मेट्रोचा प्रवास आहे. भावाने बत्तीस तेहतीस वर्ष काय सर्व्हिस झाले आहे सो अँड सो.
सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
भोसले साहेब तसेच मोहिते साहेब, आज ते जनता निरोप समारंभ आहे, ते आपले कदम सत्कार मूर्ती हा मित्र, तसेच त्यांची फॅमिली जी आले आहेत इथे त्यांच्या, तसेच आपले कामगार वर्ग सर्व इथे आलेले आहेत, त्यांचे मी सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो.
मान्यवर अतिथी आणि माझे उपस्थित असलेले सर्व सर्व जवळचे नातेवाईक आणि माझे पप्पा, म्हणजे माझे लाडके पप्पा. अं, अं, आज आपण पंच सॉरी, ॲक्च्युली रडण्याचा भाग नव्हता, म्हणजे मी असं ठरवून आलेली की मी भाषणामध्ये जास्त इमोशनल होणार नाही, पण आज आपण पप्पांच्या निरोप संभा निरोप समारंभासाठी उभे आहोत. पप्पांना मी घाबरताना बिथरताना कधी पाहिलंच नाही आणि जर कधी मनात अशा भावना असल्या तरी त्यांनी त्या नेहमीच दडवून ठेवल्या. त्यांच्या या व्यक्तिमत्वाला नक्कीच नाऱ्याची प्रतिमा देऊन लक्ष नाऱ्याची प्रतिमा लक्षात आणून बनवली असणार. तेव्हाच त्या कडक छिलक्याच्या कवचामध्ये मऊ नाजूक मलई दडलेली आहे. हा कडकपणा, वरचा खरखरीत कवच सुरुवातीला टोचणारं, थोडं अवघड वाटणारं, पण आतली बनावट तितकीच गोड, तितकीच मजबूत आहे, कारण अजूनही त्या नारळातलं गोड पाणी शिल्लक आहे. आणि म्हणूनच आमच्यासाठी हीच खरी आजमायश. घ्या करा श्री गणेशा, फोडून टाका हे श्रीगळ श्रीफळ, कारण अजूनही नव्या सुरुवातीची गुंजाईश आहे.
फार ताईंनी आताच त्यांच्याविषयी ज्या बोलल्या परंतु आम्हाला ते जसे बाहेरून दिसतात तितकेच मनमिळाऊ आहेत. त्यांच्या सहज सुंदर स्वभावामुळे आम्हा सर्व शेल्टर विभागातल्या सर्वच कामगारांचे ते लाडके आहेत. काही पुढील आयुष्यासाठी सुख, समृद्धी, शांती, उत्तम आरोग्य, त्यांच्या सकट त्यांच्या कुटुंबाला देखील असंच आरोग्य लाभो.
कारण जसं मी हे सांगतात की माझ्या घरून म्हणतात स्वतः बिघडलेलास का लोकांना बिघडवतोस, नाट्यक्षेत्र सोडलं नाही बी एस टीचं, इतर क्षेत्र सोडली नाही, पण हे सगळं मिलिटरीच्या भाकऱ्या बाजायचं म्हणजे घरून बोंबा बोंब, रात्री एकला घरी जायचं, सकाळी नाही उठलं की झोपायचं नाही, हाफडे कामावर जायचं. दोघांमध्ये एक साम्य आहे, दोघांच्या खात्यावर रजा नाही घेत, पण आयुष्य जगलो. जर दोघं एकत्र उभं राहिलो आणि जर फोटो कुणाला दाखवला तर खाली लिहावं लागेल, जो तरुण दिसतोय तो रिटायर्ड झालाय आणि हा पिकलेला अजून अकरा महिने बाकी आहे. तर दोन वर्षाच्या दोन तीन वर्षाच्या कालांतराने एवढा जवळ झालो त्याच्या की आपण आपल्या घरातलं कुणाला काय सांगत नाहीये, पण माझं जे काय असायचं की एक आपल्या मनातली गोष्ट कुणाला तरी सांगावी लागते, जिथपर्यंत आपण ते सांगत नाही आपण अस्वस्थ राहतो. मला खूप अस्वस्थपणा होता, पण नंतर मला एक कान भेटला जो ऐकून घ्यायचा, तो म्हणजे हा प्रकाश. तर माझ्या मित्राला मी शतायुषी सुदृढ शतायुष लाभो अशी प्रार्थना करतो. आपण कंटाळला असाल, आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो आणि विद्युत कार्य विभागात जे माझे पाहुणे आलेले आहेत तर सगळ्यांचे आभार मानतो, कारण आभार आपल्या लोकांचे मानायचे नसतात पण मी मानतो, कारण आमचे रिटायर झालेले लोक आलेले आहेत. तर विद्युत कार्य विभागातर्फे आपलं स्वागत करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मी इथे एक विभाग प्रमुख म्हणून नाही आलोय, फक्त आणि फक्त एक मित्र ह्या नात्याने तिथे आलेलो आहे. नंतर नंतर हळूहळू त्याच्यामध्ये मी इन्व्हॉल्व होत गेलो यांच्यामध्ये सगळ्यांमध्ये. तेव्हा मी ह्यांना पहिला काका हाक मारला, कारण मी तेव्हा लहान होतो, बच्चा होतो, म्हणजे दोन वयाच्या एकोणीसाव्या वर्षी, अजूनही लहान आहे, यांच्यासाठी लहानच आहे.
आमच्यासाठी लहान.
वयाच्या एकोणीसाव्या वर्षी जेव्हा मी बी एस टीमध्ये जॉईन झालो, ते हे सगळे मोठे मोठे होते. तर मी सगळ्यांना काका, तेव्हा ह्याला कोणी सांगितलं काका हाक मारायचा नाही, आम्ही आता एवढे म्हातारे नाही आहोत. आणि खरंच हा आतून म्हातारा नाही आहे. आमच्या घरी त्यांनी जेव्हा सांगितलं की प्रकाश रिटायर्ड होतोय, अरे सगळ्यांनी तर आश्चर्य, प्रकाश रिटायर्ड होतोय, हे तर वयच नाही प्रकाशचं म्हणजे दिसण्यावरून. आणि खरंच आमच्यासाठी चॉकलेट बॉय होता. पण तो पण त्याच्या कामाचा जो स्किल होता ना, त्यांनी ते पटकन अवगत केलंय आणि जबरदस्त हे केलेलं आहे. तर कसं प्रकाशाने जसं सांगितलं विकास नाही की लहानपणापासून त्यांनी कुटुंबाची जबाबदारी घेतलेली आहे आणि मुलांना घडवलंय, ते खरंच चांगली आहे. आणि जे पुढचं आयुष्य सुखाचं समुद्र आणि भरभराटीत जावं हीच ईश्वराची प्रार्थना.
तुम्ही आज ना उद्या सगळेच जण सेवानिवृत्त होणार आहात. सेवानिवृत्त सोहळा हा प्रत्येकाच्या म्हणजे आयुष्यात येणं हा एक भाग्याचाच विषय आहे. जरा जरा डोळा टाळ्या वाजवा. खरं म्हणजे अठ्ठावन्न वर्ष बेसुरी कामातून सेवानिवृत्त होणे म्हणजे हे भाग्याचा सोहळा आहे. हा प्रत्येकालाच मिळेल की नाही माहीत नाही, पण मी ईश्वरचरणी प्रार्थना करेल की इथे बसलेले संपूर्ण जेवढे माझे बंधू लोक आहेत सगळ्यांना हा सोहळा प्राप्त हो. सेवा असा माणूस आज तुमच्यातून सेवानिवृत्त होत आहे, तो तुम्हाला आता सगळ्यांना आठवेल गेल्याच्या नंतर. ही अशी म्हणजे व्यथाकथा असते. माणसं ज्या वेळेला आपल्याजवळ असतात त्याचं महत्त्व आपण जाणून घेत नाहीये, पण जेव्हा तो माणूस सेवानिवृत्त होतो किंवा आपल्यापासून दूर जातो, लांब जातो, तेव्हा आपल्याला त्याचं महत्त्व कळायला लागतं. ही अशी प्रत्येकाची अशीच गोष्ट आहे. असू द्या, आपलं जर क्षेत्र चांगलं व्यवस्थित आपण पहिल्यापासून जर जपलं असेल तर आपल्याला सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर अगदी डोळे बंद करून घरातच बसायचं, बायको जेव्हा चहा देईल तेव्हाच पियायचं, असं काही नाही आहे. असं काय होत नसतं. आपलं अस्तित्व जे आहे ते घरात त्यांना खूप म्हणजे खूप ते आवडतं आणि ते अस्तित्व आपलं कायम राहणार तसंच, आणि आपण ते टिकवून ठेवायचं आपल्या कुटुंबासाठी, एवढीच मी प्रार्थना करतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना.
सकाळी पण मी ऑफिसला गेलो होतो वडाळ्याला, तिथे पण मला बोलता नाही आला. ज्या वेळेला कार्यक्रम आपले होतात सेवानिवृत्तीचे त्यावेळेला मी इथे असतो. आज मी इथे आहे. बोलायचं खूप काही होतं, तर आता मला वाटत नाही मला शब्द सापडतील. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला मी कामाला लागलो. तो दिवस आठवतो, ह्याचा दिवस आठवतो. आणि आयुष्यात मध्ये मी अशी काही माणसं कमवलेली आहेत की संकटा काळामध्ये माझ्याशी कधी म्हणजे मी जरी जरी रिटायर झालो तरी सुद्धा ती माझ्या साथ देणार आहेत.
आजचा हा सोहळा माझ्यासाठी अत्यंत वेगळा आणि भावनिक आहे. माझ्या सेवा जीवनाचा एक प्रदीर्घ प्रवास आज इथे संपत आहे. मनात खूप काही दाटून आलं आहे. खरं सांगायचं झालं तर अशा वेळी शब्द अपुरे पडतात. या प्रवासात अनेक गमती जमती, किस्से, आठवणी माझ्या मनात साठल्या आहेत. कधी कामाचं ताण, कधी एखाद्या प्रोजेक्टची धावपळ, कधी सणासुदीच्या वेळी झालेला जल्लोष, तर कधी सहकाऱ्यांबरोबरच्या गप्पा, हे सगळं आयुष्यभर लक्षात राहील. माझ्या यशामागे माझ्या सहकाऱ्यांचा आणि माझ्या वरिष्ठांचा मोठा वाटा आहे. तुमचं प्रेम, तुमचा विश्वास आणि मदतीला सदैव धावून येणारी तयारी यामुळे माझा प्रवास इतका सुंदर झाला. माणसं मिळणं हे खरंच भाग्य आहे, हे मी इथे अनुभवलं आहे. एक प्रवास संपतो पण आठवणी कायम सोबत राहतात. शेवटी एवढंच म्हणेन, आजपर्यंत दिलेल्या साथीसाठी, प्रेमासाठी आणि विश्वासासाठी मी तुझा स-, तुमचा सदैव सर्वांचा ऋणी राहीन. आणि जर कामाच्या निमित्ताने माझा पर्सनल कोणाशी व्यक्तिगत हेवेदावे कधी नव्हते, कामाच्या निमित्ताने जर कोणाला काही चुकून बोललो असेल तर मला मोठ्या मनाने माफ करा, एवढीच मी अपेक्षा करतो. आणि या सत्कार समारंभाच्या वेळेला फक्त एक गीताचं एक शेवटचं कडवं बोलतो, जे माझे काही खास मित्र आहेत त्यांच्यासाठी. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासार मित्र. धन्यवाद.
अशी तर भाषणं सर्वांनीच दिली. भाऊबद्दल जे अभिप्राय होता, मत होतं, साहेबांपासून मित्रांपर्यंत सर्वांनी आपलं मत अभिप्राय मांडला. सर्वच भाषण टाकू शकत नाही मित्रांनो.
म्हणजे म्हणजे मला मोठा आशेचा धक्का बसलेला आहे की या कार्यक्रमासाठी माझे मेवणे गावाला खास आलेले आहेत. मला माहिती नव्हतं, त्यांनी एक सरप्राईज दिलंय, त्यासाठी मी त्यांचे मनापासून खूप खूप आभार मानतो. ॲक्च्युली आभार मानायची गरज नाही त्याची, परंतु एवढा आश्चर्य खूप मला मोठा आश्चर्य धक्का बसलाय.
कारण अगोदर आमची एक पिकनिक अरेंज व्हायची शनिवार रविवार, मग तो एक ग्रुप तयार झाला, समविचारी मित्र तयार झाले, काही खूप विचार करणारे, काही थोडे विचार करणारे, अशा सगळ्या मिळून मिळून मित्रांतर्फे. आणि जसं आपण म्हणतो की फांद्या फुटत जातात, तसे वेगवेगळ्या विभागात गेले तरी सुद्धा फोन करून एकमेकाशी विचारपूस करून एका आवाजावर एकत्र येणारे आमचे मित्र. तर त्या ग्रुपतर्फे एक फुल फुलाची पाकळी एक आमच्या मित्राला, ए या चला, विकास युट्यूब फॉलो करायचा आहे.
Thank you.
हे ऍडव्हर्टाईज केलं तुझी बाबा.
हाँ योगेश भाई, क्या लग रहा है? दोस्त रिटायर हो रहा है, क्या लग रहा है?
आता आमच्या खरंच त्यांची उणीव आम्हाला भासणार आहे, पण त्यांची जागा कोण घेऊ शकणार नाही ही हे खरं.
अरे <laughs> वाईट वाटते. ओके ओके. और कुछ गाना वाना नहीं बोल रहे हो? ये दोस्ती नहीं हम नहीं छोड़ेंगे.
चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा,
<laughs> ये चाहे दुश्मन जमाना हमारा,
सलामत रहे दोस्ताना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा,
बने चाहे दुश्मन जमाना हमारा,
सलामत रहे दोस्ताना हमारा.
हाँ, सही सही, मस्त.
के मर के भी हम दोस्तों, हमें दोस्ती की कसम दोस्तों, पता कोई पूछे तो कहते हैं हम
के एक
दूजे के दिल में
रहते हैं हम, रहते हैं हम, नहीं और कोई ठिकाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हम. धन्यवाद.
सर्व मित्र सर्व मित्र सर्व मित्र बरेच काही बोलून झाले. म्हणजे अ, कोणी गाण्याच्या स्वरूपात सांगितलं, कोणी भा शाब्दिक शब्दात म्हणजे भाषण केलं, पण एक मित्र मनातल्या मनात रडतो अजून पण काहीच बोलायला मागत नाही आहे. <laughs> काहीतरी बोल. <laughs>
अरे अनिल, काय तरी बोल.
त्याला खूप वाईट वाटलंय. और ये भी अपना. <laughs> हे अजून एक आमच्या पूर्ण फॅमिलीतर्फे, आमच्या पूर्ण परिवारातर्फे, म्हणजे प्रकाश कदम, मी, त्याचा भाऊ, अं, त्याचे मेहुणे आलेले आहेत आणि अं, मुलगी आहे, मेहुणी आहे.
मेहुणी आहे.
सर्वांतर्फे पूर्ण तुमच्या विभागाचे आम्ही हार्दिक आभारी आहोत, कारण हा जो कार्यक्रम हा तुमच्या प्रयत्नाने आणि तुमच्या अतिपरिश्रमामुळे सक्सेस झालेला आहे. आणि असाच ह्याच्या पुढे सुद्धा जी सत्कार मूर्ती कोणीही असेल, अं, उदाहरणार्थ आता आपले शेखर साहेब कुठे आहेत? अकरा महिनेच राहिले. अकरा महिन्यानंतर त्यांचा देखील सत्कार इथे असाच जोशात झाला पाहिजे. आणि कोणीही कामगार आधी भले कुठल्याही पदावर असू देत, त्याचा प्रत्येक कार्यक्रम हा अशाच अशाच प्रकारे साजरा करा, हीच तुमच्याकडे सदिच्छा आहे.
आमचा एक अ, हरहुन्नरी मित्र आता आता म्हणजे आम्ही त्याला मिस करणार आहोत. आम्ही ज्या प्रत्येक गोष्टीत आम्हाला कामात एकदम सपोर्ट करायचा, म्हणजे माझ्यासाठी तर खूपच सपोर्टिंग होता तो. जो माझा अदानीचा टी आर देणं वगैरे, किंवा आता मी ज्या इकडे ज्या अर्थी मी इकडे उप विभाग प्रमुख म्हणून आलो आहे आणि माझा जे स- झोन जो माझा वेस्टर्न झोन होता तो अगदी तो एक- मस्त हँडल करत होता, अगदी त्याचे फॉर्मपासून सगळं सगळं सगळं.
हम्म.
त्यामुळे मी एकदम बिंदास होतो. आता उद्यापासून मला एक नवीन माणूस प्रकाशाचा म्हणून नेमणं हे थोडासा मला टास्क, मोठा टास्क आहे माझ्यासाठी.
ना टास्क आहे. <laughs>
<laughs> पण ठीक आहे, मॅनेज करूया. पण प्रकाशला आम्ही नेहमीच मिस करू.
हां, नक्की नक्की. अच्छा, धन्यवाद. आणि शेवटचा पंच काय तेहतीस वर्ष कारकिर्दीतील शेवटचा पंच मारला आहे आणि आपल्या कार्यक्षेत्राला रामराम ठोकताना नेहमीचं रुटीन लाईफ आलं की बजरंगबलीच्या पाया पडायचं.
माहीत नाही पुन्हा कधी या देवाच्या पाया पडायला यायला मिळेल का ते. मन हेलावून गेलंय. सर्व जुन्या आठवणी आठवत असतील भाऊला. हेच त्याचं बसण्याचं ठिकाण. उद्यापासून हा कॉम्प्युटर नसेल, हा लॉकर, ज्या लॉकरची सवय होती तो लॉकर नसेल, हे बाकडे नसतील, हा परिसर नसेल. लॉकरमध्ये काही असो नसो, पण तो स्वतःच्या मालकीचा एखादं घर असल्याप्रमाणे लॉकर होता तो. हे मित्र पुन्हा उद्या भेटणार नाही आहेत. ही मांजर जी वाट पाहायची रोज, ती भेटणार नाही आहे. जाताना मन अगदी भरून आलं आहे, पण निरोप घेताना अंतःकरण जड झालं आहे. जड अंतःकरणाने निरोप घेतोय.
नाही नाही, तो येऊ येईल आता बॅग बिग घेऊन.
अशा रीतीने भाऊचा निरोप समारंभाचा कार्यक्रम आटपून आम्ही आता घराकडे रवाना होतोय. मग तिकडे मस्त प्रोग्राम आहे आमचा जेवणाचा, आवडता कार्यक्रम आमचा. अरे welcome. हा रे संपूर्ण बेस्टीचा सेवा कार्य संपलेला आहे आपला. या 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 बसा.
दादर
लाईनवरती.
अच्छा, लाईन वर पण.
हा साईटवर काम करणारे एकत्र एकोणीसशे ब्याण्णवचे मित्र एकत्र आलेत. आणि
पंखा बंद कर.
केक कापायचा का? रिटायरमेंटचा केक. आपण वाढदिवसाचा केक कापतो दरवेळेला, पण आता रिटायरमेंटचा कापूया, सेवानिवृत्तीचा केक. ही मित्रमंडळी आले आहेत आणि आमच्याकडे ही प्रथा आहे बी एस टीमध्ये की आपल्याबरोबर समोर जो काम करतो कर्मचारी, आपला मित्र, त्याला घरापर्यंत सुखरूप पोहोचवणे हे आपल्या मित्रांचं कर्तव्य असतं. त्याप्रमाणे शेखर भाऊ, जोशी भाऊ सगळे आलेले आहेत इथे आणि त्यांच्या उपस्थितीत आपण भाऊचा रिटायरमेंटचा केक कापणार आहोत. <laughs> जय.
करू काय?
हां, आणि भाऊला आमच्या सेवानिवृत्तीच्या म्हणजे रिटायरमेंटच्या हार्दिक शुभेच्छा. म्हणजे ज्यांनी एवढी वर्ष साथ दिले त्या होम मिनिस्टर आता आपल्यासमोर दोन शब्द बोलतील.
आम्ही ऐकलं, मी श्रोते.
आम्ही श्रोते आहोत.
ते उन्हात
भाषण चांगलं देणार तर श्रोते सोते. हा असे मागे माहिती आहे तुम्ही त्याच्या पाठीशी आहात, पुढे उभे राहून भाषण करा.
माझ्या आयुष्यातली चौतीस वर्ष आणि जी सहवास लाभलेला आणि तीन वर्ष फक्त यांच्याबद्दल ओढ असलेला, कारण ते होतं आमचं लव, म्हणून तीन वर्ष माझ्या ओढीसाठी यांना खूप खूप शुभेच्छा. यांनी माझ्या आयुष्यात येणं हे माझ्यासाठी भाग्याचा दिवस, कारण सर्वजण बघतायत की त्यांच्यात आणि माझ्यात दिसण्यात फार फरक आहे.
हे काय पण झालं, हे काय उगाच.
हा हा कारण जेव्हा मी यांच्याशी लग्न करायचं ठरवलं तेव्हा ज्यांनी ritayardmentचा यांचा दोन फोटो पाहिले, त्यातला पहिला फोटो एकोणीसशे ब्याण्णवचा, ज्याच्यामध्ये हे फार डिस्को दिसतंय आणि म्हणून माझ्या कुटुंबियांनी यांना मुंबईचा डिस्को नवरा करते, पुढे आयुष्य निभावेल का म्हणून मला खूप म्हणजे नकार दिला होता यांना. पण मी घेतलेला डिसिजन माझ्यासाठी खूप योग्य होता, कारण यांनी माझ्यासाठी जे केलंय ते खूप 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 म्हणजे भाग्याचं आहे की लोकांना जो हेवा वाटतो त्यांना त्यांच्या नशिबामध्ये मी आली आहे म्हणून लोकांनी अरे काय बायको केलीस, आणि मी माझ्या नशिबाने जो माझ्या न नशिबात आलेला नवरा आहे तेव्हा मला सर्वांनी अरे वा काय नवरा मिळवलायस. त्यामुळे खरोखर जसा भाऊ, जसा मुलगा, जसा नवरा, जसा बाप, तसा माहेरच्या माझ्या माहेरच्यांसाठी सुद्धा तो आपला त्यांचा भाऊ आणि त्यांचा मुलगा झाला. कारण आज
भेटू नक्की.
अरे असू दे, असू दे.
ए बाबा राहू दे बेटा. अरे आमच्या पोरी पाया नाही पडत.
चला, तुम्ही इथपर्यंत आलात आमच्या भावाला सोडण्याआधी शेवटपर्यंत अशीच साथ राहू दे सगळ्यांची. भाऊच्या ritayardmentची पार्टी, डिनर पार्टी करायला आलो. प्रीतम हॉटेल, व्हेज हॉटेल आहे. Happy retirement. भारी हा हॉटेलमध्ये डिनर एक नंबर. समजलं ना? अनिता पण आले आहे आणि बाई आपली फॅमिली अधुरी आहे आज. आपण किती आहे तरी बारा जण तेरा जण होतोय. नाही नाही बोल त्याला बाई पूर्ण कार्यक्रमात गैरहजर असलेला मनुष्य आलेला आहे ritayardmentच्या फक्त एक नंबर. अभी तो बहुत मजा आएगा, अभी हमें आ गया. आणि फक्त जेवण्या आणि आलो आहे, डिनर आहे आणि मोठी पार्टी असते ॲक्च्युली, पण तू नवरात्र सुरू आहे आणि त्यामुळे मित्रमंडळी नंतर त्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे नॉनव्हेजसाठी. आणि आम्ही सध्या तरी प्रीतम ना प्रीतममध्ये जेवायला आलो आहे, ओशी दिंडोशीला. शलाकातर्फे पार्टी आहे. इंटिरियर भारी आहे रे मागे पूर्ण बॅकग्राऊंडचा. हा मनुष्य फक्त जेवायला आला.
नेपाळला चाललो, कारण मला मध्ये थोडं नेपाळला जायचं.
आणि तर बघा मांडी घालून बसले
नेपाळवरून रात्रीच आलो
आणि दादाने मोठं सरप्राईज दिलं एकदम. गावावरनं अचानकपणे आलंय. अरे मी तुला बघितलं नाही, आज बोललो माझे दुपारी. हे राहू दे, थोडी वेगळी पर्सनॅलिटी आहे, छान आहे, एक नंबर छान आहे. कर्लिंग के केसांवर चर्चा सुरू आहे.
कशाला लाजेल तो? सॉलिड आहे रे, एक नंबर. काका तुमको त्यांना त्यांना दे ना, नको काय एवढं, बरं थोडे दे ना, बस बस बस. ए इकडे बघ, इकडे. ए कोणाला पाहिजे स्टार्टर घे. आम्ही भाई स्टार्टरला सगळे तुटून पडलेत. रख दो रख दो रख दो बस. स्टार्टर व्हेज क्रिस्पी होती आणि सुपर. सुरू करा दादा. नाही नाही मंगळवार सॉरी हा, व्हेज खाऊन जायला लागतं तुला, व्हेज खाऊन जायला लागतं. अशा रीतीने मस्त असा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम झाला आहे. मॅडमचा कधी आहे?
एक जुलै दोन हजार सत्तावीस.
सत्तावीस म्हणजे दोन वर्षांत आम्ही इथे नाही येणार आहे पण.
इथे नाहीच आहे, इथे यायचंच नाहीये.
हा, आम्हाला यायचंच नाही इथे. मी हा माझ्या भावाचा झाला, दोन वर्षांतर मॅडमचा आहे नक्की.
स्पेशल जागेवरती घेऊन जाणार आहे.
आता कॅमेऱ्यात नोंद झालेली आहे याची ऑलरेडी. <laughs> चला, आणि आपल्याकडे एक हिरो आलाय, आलेला आहे इकडे, मॉडेल आहे बघा, पुढे स्कोप आहे याला खूप. <laughs> आणि गाणं ना ते होणार आहे आता पुढच्या पार्टीला, बहुतेक शुक्रवारी असेल, बघू, कॉल करू तुम्हाला. <laughs> वहिनी ठीक ना? हा अमित, हा कसा कार्यक्रम झाला? छान ना? सेवानिवृत्तीचा म्हणजे ritayardmentचा. आपल्या ritayardmentला चार वर्ष बाकी आहेत, फक्त चार वर्ष आहेत. चार वर्षांतर फुल धमाला आपण एकदम. सगळ्यांना आमंत्रित करणार आहे मी. चार चार वर्ष असे निघून जातील लगेच.
आम्ही घरी हे करू.
तर अशा रीतीने आमच्या ह्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाची आम्ही सांगता करतोय. अं, भाऊ मंगेशला सोडायला गेला आहे आणि त्याला निरोप समारंभ छान झाला आहे. निरोप देण्यासाठी आम्ही आलो होतो आणि सुंदर असा कार्यक्रम झाला तिकडे देखील, आणि आपला हा घरगुती कार्यक्रम डिनरचा सुद्धा छान झाला. आणि पुन्हा भेटू मित्रांनो. ritayardmentचा हा ब्लॉग आहे छोटासा, आवडला लाईक करा, कॉमेंट करा.